Sanjay राऊतांना विचारावं की त्यांच्या पक्षाचे नेते किती कोटीच्या गाडीमध्ये फिरतात, त्यांच्या पक्षाचे नेते जे हेलिकॉप्टर वापरतात ते पैसे कुठून येतात, या सगळ्या गोष्टींचं उत्तर त्यांना पण देणं लागतं. राष्ट्रीय अध्यक्षांनी केलेलं स्टेटमेंट याचा अर्थ वेगळा कोणी काढू नये. याचाच अर्थ असा आहे की एखादा व्यक्ती एखादं जीवनशैली जगत असेल आणि अचानक त्या जीवनशैलीमध्ये कोणी बदल करत असेल तर ते लोकांना भावत नाही. पण एखादा व्यक्ती आपल्या स्वकर्तृत्वावर वर्षानुवर्ष एक जीवन प्रणाली जगत असेल तर ती जीवन प्रणालीला लोकांना आक्षेप नसणार. पण कारण नसताना देखावा करणं हे बंद केलं पाहिजे असं राष्ट्रीय अध्यक्षांचं म्हणणं होतं आणि ते त्याचं अवलोकन सगळेच लोक करतील. संजय राऊतांना ही सगळी गोष्ट समजण्यामध्ये वेळ लागेल, कारण की ज्यांचे नेते कुठलंही उत्पन्नाचं साधन नसल्यावर कोविड सेंटरच्या पैशातून आज जे गाड्या आणि दौरे आणि बंगले घेतले जातात त्यांच्या संदर्भात त्यांनी टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही.
ज्या पक्षाला पक्षचिन्ह नाही, नाव नाही, अशा नेत्यांचे दौरे महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत, कसं पाहता याच्याकडे?
त्यांना महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, त्यांना लक्षात येईल की काय त्यांची परिस्थिती आहे. हा विषय पक्ष आणि चिन्हाचा नाही, हा विषय वैचारिकतेचा आहे. आज महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार ज्या उद्देशाने आलं, हे तेच लोक झाले ज्यांनी महाविकास आघाडी सरकार निर्माण केलं होतं. तर ज्यांनी महाविकास आघाडी सर्व तत्व बाजूला ठेवून निर्माण केलं त्यांनी आज महायुतीवर आक्षेप घ्यायचं अक्षरशः काही कारण नाही. तर त्यामुळे जनतेला हे सगळं माहिती आहे. जनतेला त्यांचा प्रश्न सुटणं गरजेचं आहे. प्रश्न आज राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या साथीने मोठ्या प्रमाणात आज प्रश्न सुटतायत. चिन्ह काय होईल, कधी होईल, कसं होईल हा विषय नंतरच आहे. महाराष्ट्राची जनता ही अतिशय समजूतदार आहे आणि काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे ती उभी राहील असं मला
शरद पवार गट हा काँग्रेसमध्ये विलीन होईल अशी चर्चा सुरू आहे. काय एकत्रित आपल्याला वाटतं?
आता हे सगळ्या वरच्या स्तरावरच्या चर्चा आहेत बाबा, ते त्या चर्चेला मला घेऊ नका. काँग्रेसमध्ये विलीन झालं तर काँग्रेसच काही दिवसांनी संपुष्टात येणार आहे, त्यामुळे त्यांनी खरंच विलीन व्हावं का नाही हा पण निर्णय त्यांनी घेतला पाहिजे. तर त्यांच्या वरच्या पक्षाचा निर्णय जे काय होईल ते आपल्याला कळेल. तर मी त्या पक्षावर.
रोहित.